नमस्कार मंडळी, आज आपण ते विरार येथे आलेलो आहोत. विरार पूर्वेला एक बंगला आहे, त्या बंगल्याच्या बाजूला मस्तपैकी गार्डन आहे आणि या गार्डनमध्ये पपयाची, नारळीची झाडं, परत सुपारीची झाडं, परत
एक डॉलर भैया मला किलो.
आणखी बरीचशी अशी झाडं आहेत. इथे नारळ काढत आहेत ते पण आपल्याला दिसत आहे. नारळ काढण्यासाठी वर चढलेले आहेत.
गाड्या येतात ना मूर्ख.
उंच ठिकाणी हे नारळ काढण्यासाठी चढलेले आहेत. ते नारळ काढताना आपल्याला लोक दिसत आहेत. ते पूर्ण बंगल्याच्या शेजारी नारळाची झाडं आहेत.
बोट आला का मीनिंग काय?
तर तिथले शेतकरी बांधव आहेत, ते अशा प्रकारे झाडावर चढून नारळ काढतात.
काम एक साथ में ये भी दे देंगे.
और हा पूर्ण वाडी टाईपचा आहे आणि पूर्वी लावलेले झाडं आहेत, त्याचं आताही उत्पन्न चालू आहे. तर आपल्याला हे व्हिडिओ कसं वाटला त्याबद्दल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.